Akkalkot road M I D C इथं दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटे एका टॉवेल कारखान्याला आग लागून त्यात आठ नागरिकांचा मृत्यू झाला. ही अत्यंत दुर्दैवी घटना होती. तसंच यापूर्वीही एम I D सीमध्ये आगीच्या घटना झालेल्या असून अशा दुर्घटना होऊ नयेत यासाठी एक उपसमिती गठीत करावी असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलेत. अक्कलकोट रोड एमआयडीसी इथं झालेल्या टॉवेल कारखान्याच्या आग दुर्घटनेबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आज महापालिका प्रशासन, विद्युत वितरण कंपनी, अग्निशामक दल, आपत्ती व्यवस्थापन तसंच विविध विभाग आणि यंत्रमाग संघ यांची जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आढावा बैठक घेतली. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी Solapur महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, एमआयडीसीचे विभागीय अधिकारी शिवाजी राठोड, अतिरिक्त महापालिका आयुक्त रवी पवार तसंच संदीप कारंजे, अधीक्षक अभियंता महावितरण सुनील माने, उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुने, तहसीलदार निलेश पाटील आणि Solapur यंत्रमाग संघाचे पदाधिकारी तसंच अग्निशामक दलाचे अधिकारी आणि सर्व संबंधित अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पुढे म्हणाले की अक्कलकोट रोड एमआयडीसीमध्ये वारंवार घडणाऱ्या आगीच्या घटनांमुळे जीवित आणि वित्तीय हानी होतीये. त्यामुळे सर्व संबंधित विभागाच्या विभाग प्रमुख तसंच Solapur यंत्रमाग संघाचे प्रतिनिधी यांची सर्वसमावेशक अशी एक उपसमिती एमआयडीसीनं गठीत करावी. एमआयडीसीच्या सुरक्षेच्या दृष्टीनं या समितीनं सर्वसमावेशक विचार करून एक कृती आराखडा तयार करावा आणि पुढील महिन्यात प्रशासनाला सादर करावा असंही त्यांनी सूचित केलंय.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.